यूट्यूबची एक नवीन पॉलिसी आली आणि यानुसार आता हजारो नाही तर लाखो यूट्यूब चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत आणि हजारोंपेक्षाही जास्त यूट्यूब चॅनल हे बंद होणार होणार आहे, म्हणजे यूट्यूबवरून आता डिलीट होणार आहे. तर याचबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर सोशल मीडियाचा विचार केला तर आपल्या सोशल मीडियामध्ये हजारो शेतकरी बांधवांचे म्हणजे शेतकरी मुलं जी आहेत तर ते यूट्यूबवरती काम करत आहे आणि याच मुलांना सध्या प्रश्न पडलेला आहे, कारण सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत की यूट्यूबची नवीन पॉलिसी आलेली आहे आणि या पॉलिसीनुसार आता हजारो नाही तर लाखो चॅनल डिलीट होणार आहे, डिमॉनिटाईज होणार आहे. तर मग आता आपले शेतकरी बांधवांना प्रश्न पडला, म्हणजे शेतकरी मुलं जी आहेत ती जी की यूट्यूबवरती काम करत आहे त्या सर्वांना आता प्रश्न पडलेला आहे की नक्की यूट्यूब चॅनल जी आहे यूट्यूबची नवीन पॉलिसी तर ती काय आहे, तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही जर तुमचा फेस व्हॉइस करत असाल, म्हणजे तुम्ही जर तुमचा चेहरा दाखवून तुमच्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही. आणि जे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे किंवा जे चॅनल यूट्यूबवरून हटवण्यात येणार आहे तर ते म्हणजे ए आयचा वापर करणारे यूट्यूब चॅनल. तुम्ही पाहतच असाल की आतापर्यंत लाखो असे चॅनल आहेत की त्यामध्ये ए आयचा वापर केला जातो, ए आयचा व्हॉइस ओव्हर केला जातो, कुठलेही व्हिडिओ घेतले जातात त्यामध्ये ए आयचा वापर करून तो व्हिडिओ पाच मिनिटांमध्ये तो व्हिडिओ बनवला जातो. त्यामध्ये शारीरिक कष्ट नसतात, आपल्या मानसिक म्हणजे कुठल्याही मा-, माणसाने ते बनवलेले नसतात, ए आयचा संपूर्ण त्यामध्ये वापर असतो. असे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर तुमचा फेस व्हॉइस करत असाल, तुम्ही जर तुमचा चेहरा दाखवत असाल, तुमचा आवाज त्यामध्ये टाकत असाल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण जर पाहिलं तर व्हॉट्सअप स्टेटसचे व्हिडिओ, त्यानंतर आपण दुसरे कुणाचे तरी व्हिडिओ घ्यायचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करायचे, असे व्हिडिओसुद्धा जर तुमचे असतील, असे व्हिडिओंचे जर तुमचे चॅनल असतील तर ते सुद्धा डिमॉनिटाईज केले जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर यूट्यूबवरून हटवण्यात सुद्धा येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर तुमचा आवाज देत असाल, तुम्ही जर तुम्ही स्वतः चेहरा दाखवून व्हिडिओ बनवत असाल तर कुठल्याही शेतकरी पुत्राला किंवा कुठल्याही शेतकरी यूट्यूब चॅनलला घाबरण्याची गरज नाहीये. त्यानंतर महत्त्वाचा म्हणजे पॉईंट आहे महत्त्वाचा तो आहे लो एफर्ट.
तिसरा
म्हणजे लो एफर्ट म्हणजे आपण पाहिलं जातं की कुठलं काही चॅनल असे असतात की ते फक्त काहीही दाखवतात, त्यामध्ये आपला आवाज नसतो आणि फक्त चित्र दिसत असतात किंवा व्हिडिओ वापरले जातात, कुणाचेही व्हिडिओ घेतले जातात, वापरले जातात, त्यामध्ये स्वतःचं असं काही अस्तित्व नसतं, म्हणजे स्वतः माणूस त्यामध्ये नसतो किंवा त्यांचा आवाज त्यामध्ये ओव्हर केलेला, व्हॉइस ओव्हर केलेला नसतो. असे चॅनल सुद्धा, त्यानंतर व्हॉट्सअप स्टेटस असे सर्व त्यानुसार डिमॉनिटाईज केले जाणार आहे.
आलेले आहे चॅनल.
त्यामुळे मित्रांनो ही सुद्धा सर्वांनी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ह्युमन टच, म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये ह्युमन टच नाही, कुठलेही व्हिडिओ असू दे त्यामध्ये तुम्ही तुमचं समजा आता काही जे काही चॅनलवाले आहेत तर ते इमेज घेतात, त्यानंतर थोडेफार दुसऱ्यांचे सुद्धा घेत असतात, छोटीशी इमेज घेतात, त्यांना प्रॉब्लेम नाही आहे. परंतु जे असे काही व्हिडिओ बनवतात की त्यामध्ये ह्युमन टच नाही, आपलं शारीरिक काहीही त्यामध्ये काम नाही, सर्व काही ए आयचा वापर करून त्यानंतर आपण जे म्हणतो मोजे असं व्हिडिओ बनवले जातात, त्यामध्ये फक्त व्हिडिओ असतो, त्यामध्ये आपला आवाज टाकला जातो, कुणीतरी हसतंय, कुणीतरी रडतंय, म्हणजे फक्त ॲक्शन त्यामध्ये वापरल्या जात आहे असे चॅनलसुद्धा आता डिमॉनिटाईज होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात जर तुम्हाला यूट्यूबवरती तुमचं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःचा चेहरा दाखवून व्हिडिओ बनवायचा आहे किंवा तुम्ही तुमचा आवाज त्यामध्ये ॲड करायचा आहे. मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे की तुमचं काहीतरी त्यामध्ये इफेक्ट असले पाहिजे तर आणि तरच तुमचं चॅनल मॉनिटाईज राहणार आहे किंवा तुमचं चॅनल यूट्यूबवरती टिकून राहणार आहे. आणि जर तुम्ही त्यामध्ये इफेक्ट वापरले, जर तुम्ही त्यामध्ये दुसऱ्यांचे व्हिडिओ डाउनलोड करून टाकले किंवा व्हॉट्सअप स्टेटसचे व्हिडिओ घेतले, ए आयचा वापर करून व्हिडिओ टाकले तर मात्र तुमच्या चॅनलला धोका असेल, अशी यूट्यूब चॅनलची नवीन पॉलिसी आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती आपण जर पाहिलं तर सध्या जे काही अपडेट समोर येते त्यानुसार खूप म्हणजे घाबरल्यासारखं वाटतं. यूट्यूबरांना आधीच काळजी असते की आम्ही आमचं अस्तित्व यूट्यूबवरती राहील की नाही राहणार. आणि अशातच आता सध्या जे क्रिएटर जे काही व्हिडिओ दाखवत आहे की नवीन यूट्यूबची पॉलिसी आलेली आहे त्यानुसार सर्व जे छोटे क्रिएटर आहेत तर ते थोडेसे घाबरलेले असतात. अशातच त्या सर्वांना सांगू इच्छिते, तुम्ही जर तुमच्या चॅनलवरती स्वतःचा चेहरा दाखवून व्हिडिओ बनवलेले असेल, तुम्ही जर तुमचा व्हॉइस ओव्हर केलेला असेल तर मात्र तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये. फक्त आणि फक्त तुम्हाला ए आयचा वापर टाळायचा आहे. त्यानंतर व्हॉट्सअप स्टेटस जे यूट्यूबवरती तुम्ही टाकता ते स्टेटस टाकायचे नाहीये. लो एफर्टचे जे व्हिडिओ असतात तर ते सुद्धा बनवायचे नाही आणि ह्युमन टचचे व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आहे. मित्रांनो, सर्वात सोपं जे आहे ते आहे तुम्ही तुमचा चेहरा दाखवून व्हिडिओ बनवणे. तुम्हाला जर जास्त वेळ यूट्यूबवरती टिकून राहायचं असेल तर तुम्हाला तुमचा स्वतःचा चेहरा दाखवावा लागेल किंवा तुम्ही तुमचा आवाजही त्यामध्ये देऊ शकता. मित्रांनो, घाबरण्याचं काही नाही आहे. हा जो ही जी काही अपडेट आलेली आहे तर ही अपडेट चेहरा त्यामध्ये असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे.
आपल्याला स्वतःचा
एवढीच महत्त्वाची माहिती.